श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी कर्जमुक्तीसाठी काही उपाय सांगणार आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई मला कर्जमुक्तीसाठी काहीतरी सेवा द्या. तर स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने त्यांच्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. या सेवा तुम्हाला करायच्या आहे. बघा, बऱ्याचशा व्यक्ती ज्या आहेत ना, ते त्यांच्या आयुष्यामध्ये काय करतात की कर्ज घेत असतात. कर्ज ही गोष्ट वाईट नाहीये, पण काही जण कर्ज हे वाईट गोष्टींसाठी घेतात आणि काही जण हे कर्ज चांगल्या गोष्टींसाठी घेत असतात. म्हणजे जसं की आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ते कर्ज घेत असतात आणि मग ते कर्ज थोड्या थोड्या दिवसांनी ते फेडत असतात. पण काही जणांना अशी सवय असते, एक कर्ज घेतात ते कुठं फिटत नाही की लगेच दुसरं कर्ज घ्यायचं, ते कुठं फिटत नाही की लगेच तिसरं कर्ज घ्यायचं, की याच्यामुळे काय होतं तर आपलं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं. कारण कर्ज फेडता फेडता आपल्याला आपलं आयुष्य सरतं तरी ते कर्ज फेडता येत नाही आणि मग आपण कधीच आपल्या आयुष्यामध्ये सुखी राहू शकत नाही. कारण कर्जासारखी गोष्ट जेव्हा आपल्या डोक्यावरती असते ना, तेव्हा आपण कधीच सुखी राहत नाही. त्यामुळे तुम्ही कर्ज नक्की घ्या, घेऊ नका असं नाही, घ्या, पण ते व्यवस्थित आणि योग्य वेळेत तुम्हाला फेडता पण आलं पाहिजे. आणि इतकं पण कर्ज करू नका की तुम्हाला 2 वेळेचं जेवण करताना ते सुखाने खाता येणार नाही, असं कर्ज तुम्ही इतकं सुद्धा घेऊ नका. आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे हे उपाय केल्यामुळे तुम्हाला लगेचच तुमचं कर्ज निघून जाईल असं होणार नाही. घरामध्ये बसून तुम्ही सेवा केले, तुम्ही उपाय केले म्हणजे तुमचं कर्ज फिटेल असं होत नाही. तर या उपायांनी, या सेवेने काय होतं तर देवाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. दुसरी गोष्ट, आपण जे काही कष्ट करणार आहोत त्याला नशिबाची साथ मिळते. कारण जेव्हा कष्टाला नशिबाची साथ, देवांची साथ असते ना, तेव्हा आपल्याकडे पैसे यायला सुरुवात होते. जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हा लक्ष्मी माता आपल्याकडे आकर्षित होते, आपल्याकडे पैसे यायला लागतात आणि आपलं कर्ज फिटायला मदत होत असते. तर त्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. कारण कसं होतं की आपल्या कुठल्याही समस्येवरती अध्यात्माची जोड असणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत. हे उपाय तुम्ही तुमच्या कर्जमुक्तीसाठी नक्की करा, याने तुम्हाला पैसे यायला मदत होतील, त्याचप्रमाणे तुमचं कर्ज फिटायला सुद्धा मदत होईल. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पहिला उपाय जेव्हा आपल्याला करायचा आहे, पहिल्या उपायासाठी आपल्याला 5 गुलाबाची फुले लागणार आहेत, पण ती 5 कलरची लागणार आहेत. आता गुलाबामध्ये बघा बरेचसे कलर असतात, तर 5 कलरची तुम्हाला 5 गुलाबाची फुलं घ्यायची आहेत. म्हणजे वेगळी वेगळी, एक लाल घ्या, एक पिवळं घ्या, एक पांढरं घ्या, अशा प्रकारे 5 कलरची 5 गुलाबाची फुले. 1.5 मीटर तुम्हाला पांढरं वस्त्र घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला सहजरित्या दुकानामध्ये गेल्यावरती ते मिळेल, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला या 1.5 मीटर पांढऱ्या वस्त्रामध्ये हे 5 गुलाब ठेवायचे आहेत आणि तुम्हाला 21 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही 21 वेळा गायत्री मंत्र म्हणणार आहात तेव्हा गायत्री मंत्र म्हणता म्हणता तुम्हाला याची पोटली बांधून घ्यायची आहे. म्हणजे गुलाबाची फुले जी वस्त्रामध्ये आहेत त्याच्यावरती तुम्हाला गाठ मारायची आहे. म्हणजे आपण एक पोटली जशी तयार करतो त्याप्रमाणे तुम्हाला गायत्री मंत्र म्हणता म्हणता याची पोटली बनवून घ्यायची आहे. नंतर तुमची गाठ बांधून झाल्यानंतर ही जी आपण तयार केलेली पोटली आहे ही तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये सोडून द्यायची आहे. ही सेवा तुम्हाला सलग 40 दिवस करायची आहे.
आणि सलग 40 दिवस तुम्हाला सेम अशी प्रोसेस करायची आहे. यामुळे बघा ज्यांच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे ते कर्ज हळूहळू उतरायला मदत होते. अतिशय प्रभावी उपाय आहे, पण सलग 40 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसऱ्या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ आणि एक काळा धागा. काळा धागा कसा घ्यायचा आहे तर आपण जो करगुटा असतो, जो की आपण आपल्या पायामध्ये हातामध्ये बांधतो, तो करगुट्याचा काळा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. आणि तो किती घ्यायचा आहे तर आपल्या उंची एवढा काळा धागा तो आपल्याला घ्यायचा आहे. तो जो नारळ आपण घेतलेला आहे त्या नारळाला पूर्ण हा काळा धाग्याने अशा प्रकारे आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. म्हणजे काळा धागा त्या नारळाच्या भोवती आपल्याला लपेटून घ्यायचा आहे. आणि लपेटल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो शनिवारी करायचा आहे. हा उपाय शनिवारी करून तुम्हाला हा जो नारळ आणि काळा धागा जो तुम्ही त्याच्यावरती बांधलेला आहे हा तुम्हाला कुठल्याही एखाद्या नदीमध्ये सोडून द्यायचा आहे, वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही 1 ते 2 महिने सलग दर शनिवारी करा. बघा तुम्हाला कर्जमुक्तीसाठी खूप छान असा अनुभव त्याचा तुम्हाला येणार आहे. पहिला जो उपाय मी तुम्हाला सांगितला आहे तो कुठल्याही शुभदिनी सुरुवात करून 40 दिवस सलग करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही 1 ते 2 महिने सलग शनिवारचा करून पहा. जर श्रद्धेने उपाय केला ना तर लवकर अनुभूती येते, लवकर तुमचं कर्ज फिटायला मदत होते. तुम्हाला मसूरची डाळ घ्यायची आहे आणि सोमवारी किंवा मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या जवळपास असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जा आणि शिवलिंगावरती तुम्हाला ही जी मसूरची डाळ आहे ती सोमवारी किंवा मंगळवारी अर्पण करायची आहे. ही डाळ किती घ्यायची तर तुमच्या यथाशक्ती अगदी थोडी घ्या किंवा तुम्ही मूठभर घेतली, जशी आपण शिवामूठ वाहतो तशी या पद्धतीने घेतली तरी सुद्धा चालणार आहे. ही डाळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला बसून एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे तर ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः, ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा सुद्धा तुम्ही करून पहा, तुम्हाला छान अनुभव याचे सुद्धा येणार आहे. नेक्स्ट उपाय तुम्हाला असा करायचा आहे, तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल भरायचं आहे. मोहरीचं तेल भरून तुम्हाला ती पंती झाकून न्यायची आहे. तुम्हाला एका नदीच्या काठी जायचं आहे. झाकून म्हणजे काय, तुम्ही वरून कॅरीबॅग लावू शकता किंवा अशा पद्धतीने ना की ती कोणाला दिसणार नाही. त्यानंतर तुम्ही एखाद्या नदीच्या ठिकाणी जायचं आहे, तिथे बघा आसपास जे माती वगैरे असतं त्या जागी तुम्हाला एका ठिकाणी ती माती उकरायची आहे आणि तो दिवा त्यामध्ये ठेवून ती माती परत तुम्हाला वरून कव्हर करायची आहे. तुम्ही हा उपाय विहिरीच्या एखाद्या ठिकाणी किंवा वाहत्या पाण्याच्या ठिकाणी, नदीच्या ठिकाणी करू शकता. आता शहरातल्या व्यक्तींना अशा उपाय करता येणार नाही, कारण शक्यतो तिथे जास्त करून नदीचं स्थान असेल किंवा विहिरी वगैरे हे लवकर मिळत नाही, किंवा जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही वॉटर टँक असतं म्हणजे वॉटर पार्क वगैरे असतात अशा ठिकाणी सुद्धा करू शकता. तिथे आजूबाजूला असणाऱ्या एका ठिकाणी तुम्हाला थोडीशी जागा उकरायची आहे, तिथे हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि वरून तुम्हाला ते परत पॅक करायचा आहे. हा उपाय सुद्धा तुम्हाला कर्जमुक्तीसाठी खूप असा प्रभावी आहे आणि हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. पुढचा उपाय असा आहे, तुम्हाला त्या उपायासाठी शेंदूर लागणार आहे. तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे आणि चमेलीचं तेल घ्यायचं आहे. शेंदूरमध्ये चमेलीचं तेल टाकून तुम्हाला त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती या पेस्टने तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये म्हणजे हनुमानजींच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमानजींच्या चरणापाशी अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला ऋणमोचक मंगल स्तोत्र तिथे बसून पठण करायचं आहे. हे तुम्हाला यूट्यूबलाही मिळून जाईल आणि गुगलवरतीही मिळून जाईल. या उपायाने तुमच्याकडे पैसे यायला सुरुवात होते. हे सांगितले मी तुम्हाला उपाय, पण उपायांबरोबर आपल्याला सेवाही करायची आहे. तुम्हाला गुरुचरित्राचे तुम्हाला 7 पारायण करायचे आहेत. बघा, वर्षभरामध्ये जर तुम्ही दर महिन्याला एक पारायण केलं ना तर अतिशय उत्तम, पण नाही होत, पण निदान वर्षातून 3-4 पारायण करण्याचा प्रयत्न तर नक्की करा. आणि जर कर्जमुक्तीसाठी तुम्हाला करायचं असेल तुम्ही या उपायांबरोबर 7 गुरुचरित्र पारायण करा. बघा, तुमच्या डोक्यावरचं सर्व कर्ज निघून जाणार आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी, इतका दिव्य आहे की जो व्यक्ती ज्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ पठण केला जातो त्या घरामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही ना कुठलं संकट येतं, सर्वांच्या इच्छा पूर्ण होतात, सर्वांवरती देवाचा कृपा आशीर्वाद बनून राहतो. इतका दिव्य असा ग्रंथ हा आहे आणि त्याची अनुभूती तुम्ही स्वतः घेतलीही असेल आणि तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. त्याबरोबर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची सेवा सुद्धा करायची आहे. त्यामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे 3 अध्याय पठण करणं, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करणं आणि 11 वेळा तारक मंत्र. पण 11-11 वेळा नाही होत तर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि 1 वेळा तारक मंत्र ही सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे. बघा, कुठलाही उपाय, कुठल्याही गोष्टीसाठी जेव्हा आपण उपाय करत असतो त्याबरोबर सेवा करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. कारण या सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होते, तिचा कृपाआशीर्वाद तुमच्यावरती बनून राहील, स्वामी समर्थ महाराज तुमच्यावरती त्यांचाही कृपाआशीर्वाद तुमच्यावरती बनून राहील. आणि या सर्वांसोबत सेवा करायच्याच आहे, उपाय करायचे आहेत, पण यासोबत कष्टसुद्धा करायचे आहेत. कारण जो कष्ट करतो त्याला माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते, स्वामीसुद्धा त्याच्यावरती सदैव आपला कृपाआशीर्वाद बनवून ठेवतात. आणि या उपायांमुळे, या सेवेमुळे आणि तुमच्या कष्टामुळे तुमचं कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला नक्की मदत होईल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.